कारण या पुरण वाटी मारी असं करू नका स्वयंपाक करा नाही कोणी दिवस तापण्याच झालेली वस्तू पटकन अग्नि तरी टाका ते अन्न पवित्र होईल अग्निनारा तुमच्या सगळ्या पापाचा नाश करील हे ठाऊकच नाही भाऊ का टिकून बाटली पिऊन आला चढव चढा काढा तसाच दाबला अस करू नका म्हणून ते म्हणतात यज्ञ शिष्ट आशिष संतो उच्चित सर्व यज्ञाचे अशिष्ट प्रसाद खाल्ल्याला सगळ्या पापाचा नाश होतो आणि यज्ञ करून अन्न न तयार केलं ते लोक केवळ पापच खातात